रास्तापेठ येथील रहिवासी विनायक साळुंखे हे गेल्या अनेक वर्षापासून फूड प्रोसेसिंगचा व्यवसाय करतायत. त्यांनी हा व्यवसाय वाढीसाठी युनिटी फायनान्स कंपनीकडून लोन घेतले होते. त्याची पूर्तता करण्याच्या मार्गाने त्यांनी वेळोवेळी वेळेत हप्ते भरून केली असून रेग्युलर हप्ते भरून त्यांनी कुठलीही अडचण किंवा तफावत यात राहू दिली नसून आता हे कर्ज वर्ग करावे या मागणीसाठी closure report Unity Small Finance या कंपनीकडे मागितला. साळुंखे यांना अशा परिस्थितीत उत्कर्ष फायनान्स या कंपनीकडून कमी व्याजदराने वित्तपुरवठा करण्याचे मान्य करण्यात आले होते. परंतु यावेळी युनिटी स्मॉल फायनान्स कंपनीने त्यांना क्लोजर रिपोर्ट न दिल्यामुळे कर्ज खाते एन पी एमध्ये गेले. गेल्या अनेक वर्षापासून त्यांना हा रिपोर्ट न मिळाल्याने दुसऱ्या बँकेकडून कमी व्याजदराने त्यांना लोन उपलब्ध होऊ शकले नाही. हा ग्राहक हक्कभंग असून याचा मानसिक त्रास हा साळुंखे यांना होतोय. या मानसिक त्रासाला कंटाळून साळुंखे यांनी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्नही केला होता. याबाबत त्यांनी पोलिसांकडे अधिकृत तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अद्यापर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. ती त्यांनी तात्काळ करावी आणि पोलीस प्रशासन किंवा फायनान्स अधिकारी यांनी मध्यस्थी करून हे प्रकरण तडजोड करून थांबवावे अशी देखील मागणी साळुंखे यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
युनिटी फायनान्सचा जाचक त्रास आहे. दुसरी गोष्ट, पोलिसांनी आत्तापर्यंत एफ आय आर घेतलेला नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे युनिटी फायनान्सवाले डायरेक्ट म्हणतात ते की तुमच्या अख्ख्या घराने सुसाईड केलं तरी आम्हाला त्याचं घेणं देणं नाही. राष्ट्रपती आले किंवा पंतप्रधान आले तरी कायद्याने आम्हाला ते कोणी वाकडं करू शकत नाही. पोलीस प्रशासन हतबल झालेले जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि सरफेसी जो ॲक्ट आहे त्या ॲक्टचा हे अतिशय दुरुपयोग करून आम्हाला सारखं धमकवत असतात की सरफेसी ॲक्ट खाली तुमची जे काय मालमत्ता आहे ती सील करू आणि तुम्हाला बाहेर काढू. तर ह्या सर्व गोष्टीवर आपल्या सरकारने विचार करावा किंवा आम्हाला जर बाहेर काढलं तर त्यावेळेस तर उपोषण होईल, पण ज्या लोकांनी आमच्यावर ह्या कारवाई केल्या त्यांच्या घरात आम्ही जाऊन राहू, एवढं मी सांगतो. फार फार म्हणजे खूप त्रास झालेला आहे, आमचं पूर्ण घर त्यामध्ये डिस्टर्ब झालेलं आहे. आणि ह्याच्या उपर जर हे ऐकलं नाही तर मी पूर्णपणे परत आत्महत्या करेन. आणि आता पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी यांनी त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी ही विनंती, आणि सरकारने सुद्धा या गोष्टीवर लक्ष घालून सरफेसी ॲक्ट कायदा रद्द करावा ही माझी मुळात पहिली हे म्हणजे हा मागणी आहे. सरफेसी ॲक्ट जर रद्द नाही झाला तर पुढील या काळात हे लोक त्या ॲक्टच्या खाली लोकांना धमकावून आणि दुसरी गोष्ट लोकांना घाबरून सोडतील आणि लोक माझ्यासारखे अनेक लोक त्याच्यावर आत्महत्या करतील. तर प्लीज तो सरफेसी ॲक्ट जिल्हाधिकाऱ्यांच्या साहेबांनी सुद्धा सांगितलं की तो सरफेसी ॲक्ट रद्द करावा ही पहिली माझी मागणी.
बरं, नेमकं काय अपेक्षित आहे तुम्हाला आता?
मला अपेक्षित एवढंच,
कशा पद्धतीने हे प्रकरण सुटलं पाहिजे किंवा सोडवण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न असायला पाहिजे?
मी युनिटी फायनान्सकडे चार वेळा हे प्रकरण मिटवण्यासाठी गेलो, पण युनिटी फायनान्सवाल्यांचं बोलणं आलं की आम्हाला हे मिटवायचंच नाही आहे. मला मिटवायचं आहे पण ते म्हणतात मिटवायचं नाही, आम्हाला तुम्हाला त्रासच द्यायचा आहे आणि ती प्रॉपर्टी आम्हाला सील करायची, हे त्यांचं इंटेन्शन आहे.
कुठं कुठं न्याय मागितला आहे नेमकं काय?
मी त्यांना म्हणलं सेटलमेंट करू आपण, कुठंतरी त्याला बंद करून टाकू हे, आणि दुसरी गोष्ट आम्हाला याच्यातनं सुटका करून द्या. पण त्यांचं म्हणणं नाही, आम्हाला आता पुढं गेलेले प्रकरण, आम्ही काय तुमची सुटका करणार नाही आहोत.
सध्या आता अं, त्या कर्जाचं स्टेटस काय आहे, नेमकं कशा पद्धतीचं?
स्टेटस एकच आहे की ते फक्त आता ब- अजून एक एन पी एमध्ये गेलेले आहे आणि त्याच्यानंतर त्यांना फक्त याच्यावर जिल्हाधिकारी यांच्याकडे ते म्हणजे जो मी बोललो सरफेसी ॲक्ट आले, डी एमकडे जाऊन ते माझ्यावर ऑर्डर करण्याच्या ह्याच्यात आहे. पण एवढंही सांगतो, ज्या दिवशी ते असे काही घटना घडतील त्या दिवशी त्यांना एवढंही माहिती आहे की मी एकतर उपोषणाला बसणारच आहे आणि त्याच वेळी अटेम्प्टेड करेल, कारण त्यांचं स्पष्ट म्हणणं आलेलं आहे की तुमच्या अख्ख्या घरांनी जरी अटेम्प्टेड केलेलं आम्हाला काही फरक पडत नाही. तर याच्यावर कृपया सरकारने लक्ष घालावं, मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री यांनी लक्ष घालावं. असल्या ह्या तुगलकी कायद्याला पहिलं बंद करा, ही माझी विनंती आहे. सरकारला विनंती आहे की ह्याचा खूप दुरुपयोग चाललाय. फायनान्सवाले अक्षरशः लोकांना ब्लॅकमेलिंग करतात ते. म्हणजे आपण उत्कर्ष करण्याच्या हिशोबाने आपण पैसे घेतो, पण इथं प्रॉपर्टी हॅक करण्याच्या हिशोबानेच आता त्या सरफेसी ॲक्टचा वापर व्हायला लागलेला आहे. तर कृपा करून पत्रकार आणि माझ्या माय मायबाप जनतेला एवढीच विनंती की ह्या गोष्टीवर आवाज उठवावा, नाही तर काय होईल पुढच्या काळामध्ये हे लोक मोकाट सुटतील आणि ज्यांना कोणाला ह्या कायद्याची माहिती नाही आहे ना, त्या कायद्याच्या अंतर्गत हे लोक प्रॉपर्टी हॅक करतील, लोकांना रस्त्यावर आणतील. म्हणजे पूर्वी जे मुघलांचं राज्य होतं पठाणी लोकांचं, ते राज्य आता इथं आलेलं ह्या ह्यांच्या मार्फत, म्हणजे कोणामार्फत, आपले फायनान्स मार्फत.